नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची जी ॲक्टिव्हिटी आहे ती आहे पॉम्पलेट रीडिंग किंवा प्रोग्राम कार्ड रीडिंग आणि त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे कसे नोट डाऊन करायचे, ही आजची ॲक्टिव्हिटी आहे. इथं एक प्रोग्राम कार्ड दिलेलं आहे बघा, मी ते वाचून दाखवतो तुम्हाला. 15th wedding anniversary celebration, Sunday, July 25, 2021 at 4:30 PM. याची जी कार्यक्रमाची हेडिंग आहे, 50वा लग्नाचा वाढदिवस आहे सोहळा. कधी आहे तो? संडे, रविवारी 25 तारखेला, 25 जुलै 2021 at 4:30 PM, म्हणजे संध्याकाळी 4:30 वाजता. Mister Sunil and Mrs Sunita Patil, म्हणजे हे इन्व्हायटर आहेत, आमंत्रण देणारे, are going to celebrate their 15th wedding anniversary. म्हणजे मिस्टर सुनील आणि सुनीता पाटील हा त्यांचा लग्नाचा 50वा लग्नाचा सोहळा साजरा करणार आहेत. Request the pleasure of your company of this celebration. तुमच्या सगळ्यांची उपस्थिती त्या सोहळ्याला प्रार्थनीय आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि व्हेन्यू दिला आहे. व्हेन्यू म्हणजे प्लेस, ठिकाण. कुठं आहे तो सोहळा? Deep Resorts, near Saidham Main Road, Nagpur. तर असं हे इन्व्हिटेशन कार्ड आहे किंवा त्याला पॉम्पलेट म्हणूया, प्रोग्राम कार्ड म्हणूया. तर आजची ॲक्टिव्हिटी जी आहे, ही मी जेव्हा तुम्ही रीड करत असतात ना त्याच्यात, तेव्हा महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करत जायचे आहे. तर आता पहिली ओळ जर वाचली आपण, 15th wedding anniversary, म्हणजे हे प्रोग्रामचं नाव आहे. तर what is the program? Program 15th wedding anniversary. नंतर दुसरी ओळ जर वाचली तर आपल्याला त्याच्यावरून काय कळतं आहे? Sunday, July 25th, 2021 at 4:30 PM, म्हणजे कार्यक्रमाची date. The date is July 25th, 2021. अजून काय दिलं त्याच्यात? 4:30 PM हा वेळ आहे, म्हणजे टाईम. तर time 4:30 PM. Next, Mister Sunil and Sunita Patil हे कोण आहेत? हे इन्व्हायटर आहेत, म्हणजे केव्हा त्यांना होस्ट पण म्हणता येईल. इन्व्हायटरला अजून एक शब्द आहे, होस्ट. तो कोण आमंत्रण देणार आहे? मिस्टर सुनील अँड सुनीता पाटील. नंतर last line, venue Deep Resorts, म्हणजे ठिकाण. Where is the program? The venue is the Deep Resorts near Saidham Main Road, Nagpur. म्हणजे हे महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करायचे आहेत तुम्हाला: program, date, time, inviter, venue आणि प्लेस. 1, 2, 3, 4, 5, पाच मुद्दे आहेत याच्यात. तर मग हे जर मुद्दे तुम्ही नोट डाऊन केले ना, तर तुम्हाला कोणीही प्रश्न विचारला ना त्या प्रोग्राम कार्डवर, तर तुम्ही त्याचं उत्तर सहज देऊ शकतात. आता समजा, आता याच्यावरून प्रश्न कसा तयार होईल? Program, what is the program? 15th wedding anniversary of Mister Sunil and Sunita Patil. Date, आता डेटवरून, डेट म्हणजे व्हेन, When is the program? The program is on 25th July. What is the time of this program? At 4:30 PM, संध्याकाळी 4:30 वाजता. And who are the host? Mr. Sunil and Sunita Patil. What is the place or what is the where this program is going to be happen? Venue, Deep Resorts near Saidham Main Road, Nagpur. बस, इतकं सोपं आहे.